दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, तुम्हा सर्वांचे श्री स्वामी भक्ती या चॅनलमध्ये स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यामध्ये येणारी ही पहिलीच चतुर्दशी आहे, ती म्हणजे 22 ऑगस्ट रोजी गुरुवारी आहे. या दिवशी गणपती बाप्पांच्या आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर एक सेवा करून आपल्या मुलांसाठी ही सेवा अवश्य प्रत्येक महिलेने करायची आहे. ही सेवा कोणती, सेवा कशा पद्धतीने करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की माझ्या चॅनेलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे आपल्या चॅनेलवर जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक व्रतवैकल्य, सण उत्सव साजरे करतो. त्यामध्ये श्रावणामध्ये येणारी जी चतुर्दशी आहे ही येत्या गुरुवारी आहे आणि या चतुर्थीला खूप असं महत्त्व देखील आहे. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. सेवा अशा पद्धतीने करायची आहे. सकाळी उठल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचं आहे आणि हा अभिषेक आपल्याला करायचा आहे. जेव्हा तुम्ही देवपूजा करता तेव्हा तुम्हाला ही सेवा करायची आहे. ज्या वेळेला तुम्ही अथर्वशीर्ष म्हणत असता त्यावेळेला आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही मुलांना घेऊन देखील करू शकता, पण मुलं नसतील घरामध्ये, शाळेला गेले असतील तर तुम्ही स्वतः केला तरी काही हरकत नाही. हा अभिषेक केल्यानंतर जे तीर्थ आहे या तीर्थाचं आपण सर्वांनी घरातल्यांनी प्यायचं आहे. त्याचबरोबर मुलांना देखील हे तीर्थ द्यायचं आहे. आता हे तीर्थ का द्यायचं आहे, तर या तीर्थामुळं जर तुमची मुलं हट्टी असतील किंवा रागीट असतील, त्यांना विद्या प्राप्त होण्यासाठी, त्याचबरोबर त्यांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा कमी होण्यासाठी नक्कीच या तीर्थाचा उपयोग होईल. तर आवर्जून तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर घरातल्या अभिषेक करा. अभिषेक करताना अथर्वशीर्षाचं पठण करा आणि जे तीर्थ आहे ते मुलांना घरातील सर्वांनी थोडं थोडं घ्यायचं आहे. अथर्वशीर्ष येत नसेल तर ओम गण गणपतये नमः असं तुम्ही 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे आणि जलाभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून देवघरामध्ये स्थापना करायची आहे गणपती बाप्पांच्या मूर्तीची आणि त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जे काही आपली पूजा आहे त्या पद्धतीनं पूजा करायची आहे. गुळखोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता आपल्याला अजून एक सेवा करायची आहे, ती म्हणजे 21 दुर्वांची सेवा करायची आहे, 21 जुड्यांची. तर दुर्वा आपल्याला घ्यायच्या आहेत. 21 दुर्वांची एक जुडी होती, असे आपल्याला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि ही आपली जी काही मनोकामना आहे ती आपल्याला आपल्या गणपती बाप्पांसमोर बोलायची आहे. प्रथम आपल्या ज्या काही इच्छा आहेत किंवा जर तुम्हाला कोणती अडचण असेल तर त्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी गणपती बाप्पांसोबत प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती सेवा करायची आहे. त्या 21 दुर्वा आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत. 21 दुर्वांची एक जोडी अशा आपल्याला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत, लक्षात घ्या. त्या दुर्वा आपल्याला हातामध्ये घेऊन 11 वेळा अथर्वशीर्ष किंवा एक वेळा अथर्वशीर्ष, गणपती अथर्वशीर्ष आणि एक वेळेस गणपती स्तोत्राचे पठण करायचं आहे. आणि ह्या ज्या दुर्वा आहेत त्या तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायच्या आहेत. ही सेवा तुम्ही मंदिरात देखील करू शकता किंवा देवघरासमोर बसून देखील करू शकता. आपल्या इच्छेनुसार तुम्हाला जर जिथं कम्फर्टेबल वाटेल त्या ठिकाणी तुम्ही ही सेवा करायची आहे. अजून एक उपाय आहे जो आपण मुलांसाठी करायची आहे. ही दुर्वांची जी सेवा आहे ही शक्यतो करून आपण आपल्या मुलांकडून करून घ्या, कारण ही विद्येची देवता आहे, विघ्नहर्ता आहे आणि मुलांच्या बौद्धिकतेमध्ये वाढ होण्यासाठी जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर अवश्य तुम्ही ही सेवा करू शकता. 21 दुर्वांचे जे बंच आहे, 21 जुड्या, त्या आपल्या मुलांच्या हातामध्ये ठेवा आणि ही सेवा मुलांसोबत बसून तुम्ही करा, चालेल, काही हरकत नाही. ही सेवा मुलांसाठी आहे, मुलांसाठी करायची आहे. यामुळे नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. मुलं अभ्यास करत नसतील, त्याचबरोबर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल तर या गोष्टींसाठी तुम्ही अवश्य हा उपाय करायला हरकत नाही. गणपती हे असे देवता आहेत जे लहान मुलांपासून अगदी वयोवृद्धांपर्यंत आपल्या सर्वांचे आवडते देवता आहेत. ही विद्येची देवता आहे, त्याचबरोबर हे विघ्नहर्ता आहेत. आपले जे काही दुःख आहेत, जे काही संकट आहेत, हे विघ्न दूर करण्याचं काम गणपती बाप्पा नक्कीच करत असतात. तर गणपती बाप्पांसाठी या श्रावणी जी काही चतुर्थी आहे त्या दिवशी आपल्याला आवर्जून अजून एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे 21 तांदळाचा. तर तुम्हाला 21 तांदूळ अख्खे घ्यायचे आहेत. त्या 21 तांदळांना हळद कुंकू अर्पण करायचे आहे. हे तांदूळ अख्खे असावेत ह्याची काळजी अवश्य घ्यायची आहे. 21 पूर्ण अख्खे तांदूळ घ्या, तुटलेला फुटलेला घेऊ नका. 21 तांदूळ आपल्या हातामध्ये घ्या आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो 21 वेळा पठण करायचा आहे.
आपल्या हातामध्ये अक्षदा घेतल्यानंतर गणपती बाप्पांना जी काही आपली मनोकामना आहे, जी काही प्रार्थना आहे ती सांगायची आहे. जे काही विघ्न आहे या विघ्नातून मला दूर म्हणजे मार्ग दाखव असं प्रार्थना करा आणि ती सेवा आपल्याला मग करायची आहे. आता सेवा कशा पद्धतीने करायची आहे? तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्याला तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कोणता? तर ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः असा मंत्राचे पठण आपल्याला 21 वेळा करायचे आहे आणि ते तांदूळ गणपती बाप्पांच्या चरणाशी वाहायचे आहेत. अशा पद्धतीने ही सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. जर तुम्हाला कोणतं संकट असेल किंवा विघ्न असेल किंवा विघ्न सतत येत असतील, संकट सतत येत असतील तर तुम्ही ही सेवा आवर्जून करायची आहे. ही तुम्ही घरी देखील करू शकता किंवा मंदिरामध्ये करू शकता. जर तुम्ही ही सेवा घरामध्ये केलात तर ते 21 तांदूळ किंवा ज्या काही दुर्वा आहे ते तुम्ही निर्माल्य म्हणून दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये सोडून देऊ शकता. अशा पद्धतीने ही सेवा आपल्या मुलांसाठी, त्याचबरोबर विघ्न दूर होण्यासाठी या सेवा करायच्या आहेत. आवर्जून प्रत्येक महिलेने किंवा पुरुषांनी देखील केला तरी चालेल, पण जी सेवा मुलांसाठी आहे ती स्वतः मुलांना तिथे बसवून करून घ्यायला काहीच हरकत नाही. त्यामुळे आपल्या मुलांच्या बौद्धिकतेमध्ये नक्कीच वाढ होईल. त्याचबरोबर अभ्यास देखील त्यांना करण्यासाठी योग्य तो मार्ग मिळेल. अभ्यास हा त्यांना करावाच लागेल हे देखील त्यांना पटवून द्या की तुला अभ्यास केला पाहिजे, पण तू जो अभ्यास करशील तो तुझ्या लक्षामध्ये राहण्यासाठी आपण हे गणपती बाप्पांना प्रार्थना करतोय असं जेव्हा तुम्ही सांगाल तेव्हा मुलं देखील अभ्यास करताना एक त्यांच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन अभ्यास करतील आणि नक्कीच त्या ज्या काही गोष्टी त्यांच्या बाबतीत घडत आहेत त्या मुलांमध्ये तुम्हाला सुधरून आलेल्या दिसतील. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.